Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
एकनाथ खडसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भेट घेतल्याच्या नंतर आमदार चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया देताना खडसे हे सत्ता पिपासू आहेत, जिकडे सत्ता तिकडे जाण्याचा प्रयत्न करत असतात. आमदार चंद्रकांत पाटील काय म्हणाले? आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे.
काय ही मंडळी जी आहे ना, सत्ता पिपासू वृत्तीची मंडळी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. भाजपमध्ये असताना महाविकास आघाडी सत्ता आली, लगेच महाविकास आघाडी गेले, लगेच भाजपमध्ये जाण्याची तयारी सुरू केली, भाजपने नाही घेतला, आता परत परत प्रयत्न सुरू झाले. सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि सत्ता आणि सत्तेतून मालमत्ता हा एकमेव अजेंडा ह्या सगळ्या मोठ्या लोकांचा असतो, प्रस्थापित लोकांचा असतो. प्रस्थापित म्हणजे आशय प्रस्थापित, सगळे प्रस्थापितांचा विषय नाही करत आहे मी. खडसेंचं साहजिक गेला, आश्चर्याचा काही धक्का वाटला नाही पाहिजे. खडसे जे आहे ते फक्त सत्तेसाठी जात आहे, कुठेतरी अनेक गोष्टी आहे, ई डी बी डी आहे, काय असेल नसेल ते सगळे आहे, त्याच्यामुळे ते कसं थांबेल, आपलं पुढचं दुकान कसं चालेल, ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये त्यासाठी गेले असतील.
अ, मित्रपक्षाचा एक आमदार म्हणून आपली भूमिका काय असेल मात्र महायुतीतून?
ते मी काय भूमिका घेऊ शकतो, माझे नेते एकनाथराव शिंदेसाहेब ते जे भूमिका घेतील तिला मी त्या पद्धतीने त्यांना समर्थन मी देणार आहे. माझ्या सगळ्या स अधिकारांची जबाबदारी किंवा मला जे कर्तव्य मी करतोय त्याला कुठेतरी मला असं वाटतं मदत करायला कोणी शिंदेसाहेब आहे, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही.
म्हणजे आपण थेट विरोध करणार नाहीत?
विरोध तर कायम राहील.
नाही, पक्षप्रवेशाचा म्हणतो.
नि नियम नियतीच्या बा नियमाच्या बाहेर जर कोण वागत असेल आणि काही लोकांना अन्याय करण्याची भूमिका ठेवत असेल, कारण यांचा तर प- आतापर्यंतचा इतिहास आहे, यांनी अन्यायच केला आहे लोकांवर, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये कायम धन.
पण मग जर भाजपमध्ये आले तर मग कसं मित्रपक्षाचे आमदार होतील ते पण?
भाजपमध्ये येऊ की कुठे जाऊ, चुकीचं काम करतील तर त्याच्या विरोधात जाईल, कोणत्याही पक्षात राहो, त्याचा काही फरक नाही पडत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.